नमस्कार, मी rohan gadekar आपलं स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर स्थापत्य व मूर्तिशास्त्र या काहीशा दुर्लक्षित राहिलेल्या विषयाची ओळख करून घेत असतो. खरं तर मंदिर म्हणजे केवळ एक वास्तू नसून तिच्यात इतिहास, अध्यात्म, वास्तुशास्त्र, शिल्पकला इत्यादी अनेक गोष्टींचा अंतर्भाव होत असतो. मंदिरात देवदर्शनाला जाताना केवळ देखल्या देवा नमस्कार न करता आपण डोळसपणे मंदिर पाहावेत. यासाठी स्थापत्य व शिल्पकला या दृष्टीने मंदिरांची ओळख व्हावी या हेतूने आपण आपल्या अवतीभोवती असणाऱ्या अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांना भेट देत असतो. याच अनुषंगाने आपण आज आलो आहोत अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांच्या सीमेवर असलेल्या कायगाव टोका येथील प्राचीन श्री रामेश्वर मंदिर येथे. या मंदिराची ऐतिहासिक व पौराणिक पार्श्वभूमी तसेच स्थापत्य व शिल्पकला या दृष्टीने आपण आज ओळख करून घेणार आहोत. दक्षिण गंगा गोदावरी आणि अमृतवाहिनी प्रवरा या दोन नद्यांच्या पवित्र संगमावर कायगाव टोका या ठिकाणी महादेवाची अनेक प्राचीन मंदिर आहेत. कायगाव टोका येथील परिसर हा पूर्वी दंडकारण्याचा भाग होता. प्रभू श्रीराम दक्षिण पथात असताना येथून त्यांनी मार्गक्रमण केले असल्याचे पुरावे आहेत. याबाबत पुण्याचे वैमानिक श्री भावे, श्रीराम पथाचे अभ्यासक श्री राम अवतार शर्मा आणि जलतज्ञ श्री माधवराव चितळे यांनी कायगाव टोका क्षेत्राचा उल्लेख आपल्या अभ्यासपूर्ण लेखनात केला आहे. कायगाव टोका येथे दोन नद्यांचा संगम असल्याने हे क्षेत्र पवित्र आहेच, सोबतच प्रभू श्रीरामांचा पदस्पर्श लाभल्याने येथील क्षेत्राला विशेष महात्म्य देखील प्राप्त झाले आहे. त्यामुळे 18व्या शतकात पेशव्यांनी श्रीरामाचे उपास्य दैवत म्हणून या परिसरात महादेव मंदिरांची उभारणी केली. पेशव्यांनी कायगाव येथे भगवान रामेश्वर आणि मुक्तेश्वर, तर टोका परिसरात सिद्धेश्वर, घटेश्वर, संगमेश्वर, गौतमेश्वर, म्हाळेश्वर या मंदिरांची उभारणी केली. यापैकी रामेश्वर, सिद्धेश्वर आणि घटेश्वर ही तीन मंदिरे भव्यता आणि सुंदरतेचे दर्शन घडवतात. ही मंदिरे उभारण्यासाठी नेवासा परिसरातील खाणीतील काळ्या पाषाणाचा उपयोग करण्यात आला आहे. कायगाव हे संभाजीनगर जिल्ह्याच्या गंगापूर तालुक्यात असून अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्याच्या सीमेवर आहे. या ठिकाणी गोदावरी प्रवरा या दोन नद्यांचा संगम होतो. हे ठिकाण प्रवरासंगम म्हणून ओळखले जाते. या दोन नद्यांच्या संगमावर श्री रामेश्वर हे प्राचीन शिवमंदिर आहे. या मंदिरास रामेश्वर हे नाव मिळण्याचे कारण म्हणजे येथील शिवलिंग श्री प्रभू रामचंद्र यांनी स्वहस्ते स्थापन केले आहे असे मानले जाते. श्री रामेश्वराचे मंदिर आकाराने मोठे नसले तर त्याची स्थापत्यशैली अतिशय सुंदर आहे. या मंदिराची कथा थोडक्यात अशी की पंचवटी येथून कांचन मृगाचा पाठलाग करत असताना प्रभू रामचंद्र या गोदावरी प्रवरा संगमावर येतात.
इथे प्रभू रामचंद्र कांचन मृगाचे शिर धडा वेगळे करतात. मृगाचे शिर जेथे पडले ते स्थान सध्या टोका म्हणवले जाते, जे नदीच्या पलीकडे म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या हद्दीत आहे. तर धड जेथे पडले ते स्थान कायगाव असे मानतात. हे गाव संभाजीनगर जिल्ह्याच्या हद्दीत आहे. या दोन्ही गावात महादेवाची अनेक सुंदर मंदिरे आहेत. त्यातीलच एक कायगावातील एक रामेश्वर मंदिर होय. प्रभू रामचंद्रांनी या मंदिरातील शिवलिंग स्वहस्ते स्थापन केले असल्याचे मानले जाते. श्री रामेश्वर मंदिर पूर्वमिक असून साधारण 3 फुटी उंच अधिष्ठानावर हे मंदिर उभे आहे. या मंदिराची रचना अर्धमंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी साधारण जरी असली तरी डोळ्यात भरणारी आहे. मंदिराचा सभामंडप आडवामन स्तंभावर तोडलेला दिसून येतो. सभामंडपाचे वितान म्हणजे छत करोटक प्रकारचे आहे. वितानाचा भार जिथे स्तंभांवर पडतो त्या ठिकाणी भारवाहक यक्षांचे शिल्पांकन केले आहे. मंदिराच्या सभामंडपात इंद्रिय निग्रहाचे प्रतीक असलेल्या कासवाचे शिल्पांकन आहे. कासवाचा ज्याप्रमाणे आपल्या इंद्रियांवर ताबा असतो, कासव आपली इंद्रिय केव्हाही आत ओढू शकते, त्याचप्रमाणे भक्तांनी गर्भगृहात देवाच्या भेटीला जाण्या अगोदर आपल्या इंद्रियांवर, भावभावनांवर ताबा ठेवायचा असतो. हेच या शिल्पातून सूचित करायचे असते. मंदिर स्थापत्यातील कुठलाही घटक किंवा कुठलेही शिल्पांकन हे विनाकारण केलेले नसते. त्यामागे काहीतरी प्रयोजन असते, कार्यकारण भाव असतो. मंदिरातील कासवाचे शिल्पांकन त्याचेच एक उदाहरण. गर्भगृहाची द्वार शाखा सुरेख शिल्पांनी सजली आहे. द्वार शाखेच्या उंबरठ्याजवळ चंद्रशिला आपल्या नजरेस पडते. तसेच उंबरठ्यावर वैशिष्ट्यपूर्ण कीर्तिमुख शिल्पाचे शिल्पांकन केलेले आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर द्वारपाल, द्वारपालिका यांचे शिल्पांकन आहेत. गर्भगृहात प्रभू रामचंद्रांनी स्वहस्ते स्थापन केलेले दक्षिणोत्तर असे शिवलिंग विराजमान आहे.
भारतीय संस्कृतीत नद्यांचा संगम जिथे होतो ते स्थान पवित्र मानले गेल्याने, तसेच प्रभू श्री रामचंद्रांनी कांचन मृगावर येथे अंत्यसंस्कार केलेत अशी मान्यता असल्याने दशक्रिया विधीसाठी हे स्थान खूप पवित्र मानले जाते. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे आदी जिल्ह्यातून लोक दशक्रिया विधीसाठी येथे येत असतात. प्रवरासंगम येथे कधी आलात तर वेळात वेळ काढून आपले सांस्कृतिक वैभव पाहायला विसरू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढच्या व्हिडिओबरोबर लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.